आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आम आदमी पार्टीचे परभणी जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज जल्लोषात संपन्न झाले. वसमत रोडवर असलेल्या भालेराव कॉम्प्लेक्स येथे आज परभणीत आम आदमी पार्टीच्या मुख्य संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी या कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर सुनील जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून सदरील संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास गुलाबराव पराड जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, सरस्वती बोबडे शेतकरी संघटनेचे रघुनाथराव चोपडे, अजय कपाळे, ॲडव्होकेट सुरेश चौधरी शहर जिल्हाध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमास उद्घाटक असणारे डॉक्टर सुनील जाधव यांनी आम आदमी पक्षात जाहीर प्रवेश घेतला आणि मार्गदर्शन करताना म्हणाले की परभणी जिल्ह्यातून गावोगावी आम आदमी पक्षाचे संघटन वाढवून हा माझा प्रयत्न असेल. यानंतर परभणी जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांनीही यावेळेस कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले की आम आदमी पक्षाची बांधिलकी ही सर्वसामान्य माणसांची असून परभणी जिल्ह्यामध्ये पक्षाचे काम मोठ्या प्रमाणात वाढवून कार्यकर्त्यांना बळ देण्याचे काम करण्यात येईल आणि आगामी होऊ घातलेल्या सर्व निवडणुका मोठ्या ताकदीने लढणार आहेत. या कार्यक्रमानंतर लागलीच भव्य मोटार सायकल रॅली ही काढण्यात आली आणि जिल्ह्याभरातील सर्व कार्यकर्त्यांनी मुख्य संपर्क कार्यालयामध्ये येऊन आपल्या अडीअडचणी आणि कुठल्याही समस्या असतील त्या सोडविण्यासाठी देखील मी कटिबद्ध आहे असे यावेळी जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांनी सांगितले.
ॲडव्होकेट सुरेश चौधरी, जिल्हा सहसचिव, आम आदमी पार्टी परभणी. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये बदल हा अपेक्षित आहे. परिवर्तन हा यह संसार का नियम है और अपनी महाराष्ट्र जो है, महाराष्ट्र में तो ये बहुत ज़रूरी है, क्योंकि महाराष्ट्र का राजकारण अब गडूल हो चुका है, वो वो स्थिर स्थावर नहीं है और अस्थिर राजकारण हो चुका है. और इसके बारे में जो दिल्ली और पंजाब में आम आदमी पार्टी ने जो क्रांति लाई, वो उनके काम के बलबूते पे लाई. हर हर नागरिक चाहता है कि मेरे बच्चों को अच्छी शिक्षा मिले, मेरे मुझे अस्पताल की सेवा अच्छी मिले और बिजली अच्छी मिले, पानी अच्छा मिले. तो ये जो है, तो यही हम महाराष्ट्र में लाना चाहते हैं और महाराष्ट्र की जनता भी पर्याय चुन रही है और पूरे भारत में अरविंद जी केजरीवाल यही एक पर्याय है, आम आदमी पार्टी यही एक पर्याय है, क्योंकि ये एक संवैधानिक और लोकशाही रास्ते पे चलने वाली पार्टी है. तो इसके लिए महाराष्ट्र की जनता हमें जरूर स्वीकार करेंगी. महाराष्ट्र के जनता के हर एक नागरिक के मन में है कि बदलाव लाना जरूरी है और बदलाव लाना निश्चित है और वो लाने वाली है.
आज या ठिकाणी आपण जिल्हा संपर्क कार्यालय आम आदमी पार्टीचं इथं उद्घाटन केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखलफेक चालू आहे, कुठली पार्टी आणि कुठला नेता कोणत्या पार्टीचा आहे हे कळत नसल्यामुळं आणि जी काही घाण झालेली आहे ही राजकीय घाण साफ करण्यासाठी आपण केजरीवालांचा जो आम आदमी पार्टीचा झाडू आहे त्या माध्यमातून पूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा काम करणार आहोत.
हे काम करत असताना आज डॉक्टर गाडगे महाराजांची सुद्धा जयंती आहे. गाडगे महाराज कीर्तनातून लोकांच्या डोक्यातील घा घाण साफ करायचे आणि त्यानंतर गावातली घाण साफ करायचे. तर केजरीवाल आणि आम आदमी पार्टी या माध्यमातून, आम आदमी पार्टीच्या माध्यमातून राजकीय घाण जी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यासोबत जनतेचे शिक्षण, आरोग्य, रोजगार, वीज, पाणी, रस्ते हे जे मूलभूत प्रश्न आहे त्या मूलभूत प्रश्नावरती काम करेल यापुढे आणि ताकदीनं काम करेल. येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी ही महाराष्ट्रामध्ये एक राजकीय पर्याय म्हणून पुढे उभे येईल.
सर, संत गाडगे महाराज जयंती आहे. गाडगे महाराजांनी देखील झाडू घेतला हातात आणि माणसांच्या विचाराला बी स्वच्छ करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आम आदमी पार्टीच्या पक्षाचे चिन्ह झाडू आहे. अरविंद केजरीवालने हा हातात झाडू घेतला, दिल्लीसारख्या राज्यात आणि पंजाबसारख्या राज्यामध्ये सरकार आणलं, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम आदमी पार्टीच्या आपल्यासारख्या माध्यमातून कशी यापुढे देखील कसं राहील काम सर?
हो, आज महाराष्ट्राची पूर्ण जनता ही राजकीय पर्याय शोधते आहे आणि महारा आपल्याला पूर्ण भारतामध्ये एक सक्षम असा स्वच्छ चारित्र्य असलेला राजकीय पर्याय अवेलेबल आहे आणि तो म्हणजे आम आदमी पार्टी. या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जनतेला एक राजकीय पर्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल.
हा झाडू चमत्कार दाखवेल का सर लोकसभा किंवा येणाऱ्या काळामध्ये?
नक्की नक्कीच चमत्कार दाखवेल, कारण हा झाडू हा घरातली घाण साफ करायची तर आपण झाडू वापरतो, राजकीय घाण साफ करायची असेल तर झाडू हा एकच एकमेव आणि एकमेव भारतामध्ये पर्याय आहे. त्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काम करतो.
चमत्कार दाखवलेला आहे आणि दाखवणार.
पंजाब आणि दिल्लीमध्ये जो चमत्कार म्हणण्यापेक्षा जी क्रांती घडवलेली आहे तीच क्रांती महाराष्ट्रातही यापुढे घडलेली दिसेल आपल्याला, अशी मी ग्वाही देतो.
म्हणजे परिवर्तन घडणार.
परिवर्तन घडणार, केजरीवाल येणार, महाराष्ट्र बदलणार.
Thank.